मागणी करतात, देवा मला जर काही द्यायचं असेल तर एक काम करा, ऐसा पुत्र देगा देवा. पहिली मागणी पुत्राची बरं का. आमचे गुरुवर्य पुत्राचे तीन प्रकार सांगतात, प्रकाश महाराज शास्त्री बरं का. पुत्राचे पुत्र, बेटा आणि लड़का. पुत्र किसे कहा जाता है? पू नाम के नरक से जो अपने पूर्वजों को तारता है उसे पुत्र कहा जाता है. एक एक मिनिटात व्याख्या समजावी. पू नाम के नरक से जो अपने पूर्वजों को तारता है उसे पुत्र कहा जाता है. बेटा किसे कहते हैं? माँ बाप ने दिया हुआ बंटवारा खुशी खुशी कबूल कर लेता है उसे बेटा कहते हैं. लड़का किसे कहते हैं? माँ बाप से जो लड़ लड़कर बंटवारा लेता है उसे लड़का कहते हैं. अजून शास्त्रामध्ये पुत्राचे चार प्रकार आहेत. पहिला आहे ऋणपुत्र, दुसरा आहे शत्रुपुत्र, तिसरा आहे सेवकपुत्र आणि चौथा आहे उदासीन पुत्र. ऐका, फार गोड आहे. पहिला आहे ऋणपुत्र. ऋणपुत्र कोणाला म्हणतात? फार गोड आहे, ऐका. पोरगा जन्माला आला आणि जन्माला पोरगा आल्यापासून डायरेक्ट काचेच्या पेटीत आहे ना, इकडं काचेची पेटी. पोरगा जन्माला आला, डायरेक्ट काचेच्या पेटीत गेला. दहा दिवस पोरगा काचेच्या पेटीत राहिला, दोन लाख रुपये खर्च केले आणि दहाव्या दिवशी पोरगा जगाचा निरोप घेऊन निघून गेला. त्याला म्हणतात ऋणपुत्र. का? त्या मुलाचे त्याच्या आई वडिलांकडनं मागच्या जन्माचे दोन लाख रुपये घ्यायचे असतात. ते दोन लाख रुपये घेण्यासाठी तो त्यांच्या पोटी जन्माला येतो. त्याचे पैसे घेतले की तो निघून जातो, त्याला म्हणतात ऋणपुत्र. दुसरा आहे शत्रुपुत्र. शत्रुपुत्र कोणाला म्हणतात? ज्याला जन्मापासून तर मरेपर्यंत आई वडील आवडत नाही. ज्या मुलाविषयी आई वडिलांची एकच तक्रार आहे, काय? हो मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ज्या मुलाविषयी आई वडिलांची तक्रार आहे त्याला म्हणतात शत्रुपुत्र. ज्याला आई वडील आवडत नाही तो शत्रुपुत्र आहे. तिसरा आहे सेवकपुत्र. सेवकपुत्र कोणाला म्हणतात? ज्याला आई वडील विषयी दुसरं काहीच आवडत नाही तो सेवकपुत्र आहे. सांगायचं म्हटलं तर आई वडीलच माझ्यासाठी देव आहे, त्याला म्हणतात सेवकपुत्र. म्हणतो की नाही आपण काय? आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला कारण, आई वडील माझे थोर, अशी धारणा ज्या मुलाविषयी समजावं तो पोरगा सेवक पुत्र आहे, श्रावण बाळ असेल बरं का. आणि शेवटचा आहे उदासीन पुत्र. ऐका ऐका, फार गोडे. उदासीन पुत्र कोणाला म्हणतात? जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आई आई करतो. पुढचं तुम्ही म्हणा. आणि एक वेळचे की अक्षदा डोक्याला लागल्या आली बरं का. महिला म्हणजे तुम्हाला चांगलं माहिती, पोरगा लहान असतो, पोरगा म्हणतो नाही नाही मला आईच पाहिजे, आई वाचून मी राहणार, मला झोपायला आई पाहिजे, जेवायला आई पाहिजे, पाणी प्यायला मला आईच पाहिजे. पोरगा पाचवीला गेलाय, पोरगा दहावीला, मला आईच पाहिजे, जेवायला आई पाहिजे, आई वाचून मी राहणार नाही. पोरगा दहावीला गेला, पोरगा बारावीला गेला, पोराने डीएड केली, आईच पाहिजे. डीएड झाला तरी आई समोर पाहिजे तर जेवण करतो, एवढं प्रेम आईवर आहे. नोकरीला लागला, शिक्षक झाला, शाळेतून आला तरी आई समोर मग जेवण करायचं आहे. आणि परिणाम झालं काय, लग्न लागलं, लग्न लागलं, दहा दिवस झाले, शाळेत शिकवण्यासाठी गेला आणि शिकवण्यासाठी गेल्यानंतर तिकडनं मोटरसायकलवर आला, म्हातारी या ओट्यावर, म्हातारा या ओट्यावर, पहिला पाऊल पा पायरीवर ठेवलाय, दोघांकडे फक्त पाहिलं, आत गेला. आणि आत गेल्यानंतर घरात एकच शब्द, ती कधी गेली, ती कधी गेली, कोण? बाप म्हणायला लागला तुझी आई, आई नाही रे भाऊ. म्हणजे जोपर्यंत लग्न नाही तोपर्यंत आई आई करायचा. आणि एक वेळचं की लग्न झालं प्रमाणे ना सांगते तुम्हा वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आई वडील आवडतात, लग्न झालं की आई वडिलांपासून वेगळा जातो, त्याला म्हणतात उदासीन पुत्र आहे. म्हणून पुत्राचे चार प्रकार, आपापला ठरवा आपण कोणत्या प्रकारामध्ये बसतो बरं का. मग देवा मला पुत्र पाहिजे, पण तो कसा पाहिजे? उत्तरार्धात सांगतात त्याला जग म्हणे बाबा. आता एका फार गोडे, या वाक्याचा अर्थ फार गोडे. त्याला जग म्हणे बाबा. बाबा कोणाला म्हणतात मोनाळेमध्ये? झोपा. बाबा कोणाला म्हणतात? बाबा नातू आजोबाला काय म्हणतो? बाबा. मग का हो चोकोबाराया? अरे तुम्हाला पुत्र दिला, त्याचा नातू त्याला बाबा म्हणणार आहे, पण जग कसं काय बाबा म्हणू शकतं? असं काय मागता तुम्ही? त्याला जग म्हणे बाबा. पण ऐका, ते नात्याने बाबा म्हटलं पाहिजे अशी अपेक्षा नाही. बाबा कोणाला म्हणतात? आता बरेच सत्तर वर्षाचे बाबा सुद्धा आम्ही लहान आहे तरी आम्हाला काय म्हणतात, बाबा चला ना चहा घ्यायला. मग आम्ही बाबा आहेत का ते?
बाबा हा शब्द आदरयुक्त अवस्थेमध्ये वापरला जातोय. बाबा म्हणणं म्हणजे आदर देणं आहे बरं का. बा आणि खरं सांगू तुम्हाला, जगाला सांगावं लागत नाही की मला बाबा म्हणा, तुमच्या कार्यावरून तुमचं नाव सिद्ध होत असतं बरं का. एखाद्याला लोक आदराने मास्तर म्हणतात, मास्तर तो नोकरीला असतो, पण त्याचं काटेकोरपणा एकदम लोकांना आवडतो, म्हणून त्याला लोक काय म्हणतात, मास्तर म्हणतात की नाही. तो नोकरीला नसतो. बरं, एखाद्याला लोक डॉक्टर म्हणतात, त्याला माहिती या गोळ्या देवान सवय नाही का. म्हणजे कार्यावरून तुमचं नाव सिद्ध होत असतंय, सांगावं लागत नाही जगाला की मला बाबा म्हणा. मी काय म्हणून अनेक दृष्टांत देतो ऐका. एका गावात एका मुलाला मूर्ख म्हणायचे. मूर्ख काय मूर्ख, पूर्ण गाव मूर्ख म्हणा. राग आला त्याला, राग आला, अरे अरे माझं एवढं नाव चांगलं असताना मला लोक मूर्ख म्हणतात. मग राग आला त्याला, त्याने ठरवलं आपण एक काम करायचं, गाव सोडून द्यायचं, तालुका सोडून द्यायचा, जिल्हा सोडून द्यायचा, राष्ट्र सोडून द्यायचं, एवढं लांब जायचं की कोणालाच माहिती नको की माझं नाव मूर्ख आहे. पहा बरं का, कार्यावरून तुमचं नाव सिद्ध होत आहे. ठरवलं त्याने, सामान घेतला, गाव सोडलंय, जिल्हा सोडलाय, तालुका सोडलाय, पूर्ण सोडून लांब निघून गेलाय. पाण्याची ताण लागली आणि पाण्याची ताण लागल्यानंतर नदीमध्ये गेला. नदीमध्ये काय असतो तो लहान, काय म्हणतात आपल्याकडे, जिरा नाही का, थंड पाणी असतं. तिथं जिऱ्याजवळ बसला, पोटभर पाणी प्याला आणि हातपाय धुवायला लागला जिऱ्यामध्ये. लांबून सात आठ महिला डोक्यावर हंडा आहे, त्या झिऱ्यामध्ये पाणी घेण्यासाठी येत होत्या. एका महिलेने लांबून पाहिलं, अरे अरे किती वेळ आहे, किती पागल आहे, डोक्याचा भाग नाही, प्यायच्या पाणीत हातपाय धुतोय. मग तिने लांबून आरोडी मारली, ए मूर्ख. काय तो पळत पळत त्या माय माऊलीजवळ आला, म्हणे आई साहेब तुम्ही मला मूर्ख बोलले याचा मला राग नाही, पण आमना गाव म्हणून तुमले कोण भेटणं. मला विनोद नाही सांगायचा, मला सिद्धांत आहे काय, तुमच्या कार्यावरून तुमचं नाव सिद्ध होत असतंय. तुम्हाला कोणी काही बोलायला तयार नाही. तुमचं कार्य चांगलं असू द्या, तुम्हाला लोक माऊली बोलतील. तुमचं कार्य वाईट असू द्या, तुमचं नाव सुद्धा पूर्ण कोणी बोलू शकत नाही. मला सांगायचं आहे की चोखोबाराय म्हणतात, देवा त्याला जग म्हणे बाबा म्हणजे काय, जगामध्ये त्यांनी असं काहीतरी कार्य केलं पाहिजे की लोकांनी आदरयुक्त अवस्थेमध्ये त्याला बाबा म्हटलं पाहिजे. कळालं चोखोबाराया, आपण काहीतरी मागा ना अजून. चोखोबाराय म्हणतात बरं बरं देवा ऐका ना, पहिली मागणी मला पुत्र दिला तुम्ही, पण दुसरी मागणी फार गोड आहे. मला एक काम करा, पहिलं दिलं नाही तरी चालेल, पण दुसरी मागणी मला अतिशय माझी पूर्ण केल्याशिवाय राहू नका. ती मागणी दुसऱ्या चरणात सांगते.
कन्या तरी ऐसी दे हो, कन्या तरी ऐसी दे हो.
कन्या तरी ऐसी दे.
वा वा.
कन्या तरी ऐसी कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे. ओ कन्या तरी ऐसी दे. ओ कन्या तरी ऐसी दे. जैसी मीरा मुक्ताबाई, जैसी मीरा मुक्ताबाई, जैसी मीरा मुक्ताबाई, जैसी मीरा मुक्ताबाई. कन्या तरी ऐसी दे. ओ कन्या तरी ऐसी दे, कन्या तरी ऐसी दे.